Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
सोलापुरातील जागृती ग्रुपचे 160 तरुण विशालगड व पावनखिंडकडे रवाना. महाराष्ट्रातील गड किल्ल्यांची ओळख व्हावी याकरता सोलापुरातील जागृती ग्रुपचे 160 तरुण विशालगड व पावनखिंडकडे रवाना झाले असून सोलापुरातील सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक किरण देशमुख व भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या शुभ हस्ते महाआरती करून लक्झरी बसचं पूजन करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सिद्धू अण्णा गुब्बेडकर, सभागृह नेते संजय कोळी, राजकुमार पाटील, श्रीकांत कांबळे, सिद्धू बोराळे, बाबुराव जमादार, प्रसाद कुलकर्णी, संजय कणके, प्रशांत कांबळे, सतीश महाले, विजय कोळी, बाळासाहेब आळसंदे यासह मोठ्या प्रमाणात नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी मोहिमेला जाण्याकरता युवकांना शुभेच्छा देऊन बस रवाना करण्यात आला.